तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. Vidnyanam Janhitay, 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 Vidnyanam Janhitay.
किती पसारा पडलाय सगळा, आवरायचंय. अरे अक्षयचा हॅलो, बोल. अरे अक्षय, तुझ्याच फोनची वाट बघत होते मी. झालास का सेटल? अरे काय सांगतोयस काय? पण कालच तर तू म्हणाला होतास ना की 7-8 दिवसात होणार आहे तुझं काम, मग हे काय आता नवीन? अरे हो हो, मला माहिती आहे तुला तिथे चिलीमध्ये तुझं सगळं ऑफिस सेट करायचंय, पण तरी काय झालं, अजून 1 महिना लागणार आहे काय रे? बरं ठीक आहे, चल तू तुझी काळजी घे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कामाकडे फोकस कर. हां, मी काय नाही, घरीच आहे, आवराआवर चालली आहे. हां, आता तू नाही म्हणून जरा बोर होतीये मी, पण तुला माहितीये का आता पुढचे काही दिवस मला बोर होण्याचा काही चान्सच नाही. अरे मंदार दादा येतोय आजपासून आपल्याकडे राहायला. <laughs> हो बरोबर, त्याचं इथेच आपल्या इथे व्याख्यान आहे. आता व्याख्यानाचा विषय नाही मला माहिती, <laughs> तो आला की विचारते मी त्याला, पण तुला तर माहिती आहे मंदार दादा म्हटलं की काही ना काहीतरी संबंधित असणार ते विज्ञानाशीच. <laughs> हां, अरे बेल वाजली, आला वाटतं मंदार दादा. चल मी बोलते तुझ्याशी, हां नंतर बोलू सावकाशीने. बाय बाय, काळजी घे. आला वाटतं दादा.
हाय अनुश्री, कशी आहेस तू?
हॅलो, ये Welcome. 100 वर्ष आयुष्य. ये ये.
हो.
अरे काय केवढं सामान आणलंयस?
हा, काय विचारू नकोस.
बरं बस बस थांब, पाणी आणते. काय म्हणतो, कसा झाला प्रवास?
प्रवास एकदम मस्त.
वहिनी काय म्हणते?
वहिनी फर्स्ट क्लास.
<laughs>
तुझी आठवण काढत होती, मला म्हणत होती मी पण येते, तू काय नेहमी एकटाच फिरतोस.
हो का, बरं आता घेऊन ये तिला पुढच्या वेळेस.
येईन येईन.
अरे पण हे काय रे, एवढं काय सामान घेऊन आलायस तू? हा
मग तुला माहितीये ना, या वैज्ञानिक जादूगाराची पोतडी आहे ती.
<laughs> अरे
या पोतडीतून मी एक एक वस्तू बाहेर काढतो आणि माझ्या व्याख्यानांसाठी वापरतो.
अरे ते तर तू नेहमी करतोसच रे, पण हे एवढं सामान म्हणजे बाप रे बाप.
बरं, काय मग यावेळेस व्याख्यानाचा विषय काय आहे तुझा?
व्याख्यानाचा विषय यावेळेस व्याख्यान नाहीये, व्याख्यान माला आहे.
मग काय सांगतोयस काय?
मग म्हणून तर एवढं सगळं सामान आहे. आणि विषय म्हणशील तर यावेळेच्या व्याख्यानाचा विषय आहे गणित.
गणित? बापरे, म्हणजे आता तू विज्ञानाकडून गणिताकडे वळलास?
विज्ञान आणि गणित वेगळं कधी होतं? हे बघ, रोजच्या आयुष्यातलं विज्ञान आणि रोजच्या आयुष्यातलं गणित आणि त्यांचा एकमेकांशी असलेला संबंध, याच विषयावर मला व्याख्यान द्यायचं आहे.
हां. Very interesting. वा वा वा. बरं मी काय म्हणते, तू आता एवढ्या लांबून प्रवास करून आलायस, दमला असशील ना? छान मस्तपैकी आराम कर, फ्रेश हो, तोपर्यंत मी गरमागरम चहा बनवते तुझ्यासाठी. हां, <laughs>
हा, चहा तर मला हवाच आहे, एकदम मस्त चहा कर. आणि हो, चहा पिता पिता मला गप्पा मारायच्या आता, कारण या व्याख्यानासाठी मला तुझ्याकडून सुद्धा इनपुट्स हवेत.
माझ्याकडनं प्रयत्न करते.
येस.
हां, आराम कर, फ्रेश हो, मी चहा आणते. हां.
आह, काय मस्त झालाय चहा. मला मावशीच्या हातच्या चहाची आठवण झाली.
<laughs> अरे तिचीच कृपा सगळी, तिने शिकवलाय ना, अगदी तसाच बनवते मी चहा. म्हणजे बघ, तिचीच पद्धत, तिचंच प्रमाण, तिने सांगितलेल्या दुकानातून तिने सांगितलेली चहा पावडर. आता मला सांग, तिच्यासारखाच नाही होणार का चहा? <laughs>
आणि त्यात चहा बनवणं ही केमिकल प्रोसेस, त्यामुळे तुझ्यासारख्या केमिकल इंजिनियरसाठी काय डाव्या हातचा मळ.
अरे चहाच काय, स्वयंपाकाची संपूर्ण प्रक्रिया म्हणजे केमिस्ट्रीच आहे ना.
आणि गणित सुद्धा.
गणित? त्यात कसलं आलंय गणित?
<clears throat> एक काम कर, तू मला तुझ्या आईने तुला चहा बनवायची जी पद्धत सांगितली ना ती सांग, मी तुला त्यातलं गणित सांगतो.
हां, चहा बनवण्याची पद्धत रे सोपी आहे की.
सांग की.
हां, हे बघ, माणसं मोजायची, जेवढी माणसं आहेत तेवढे कप पाणी घ्यायचं, ते उकळायचं.
हम्म हम्म
आता जेवढे कप आपण पाणी घेतलेलं आहे त्याच्यात दुप्पट चमचे साखर टाकायची, जेवढे कप पाणी घेतलेलं आहे तेवढी चहा पावडर टाकायची आणि 2 मिनिटं उकळी आणायची.
हम्म
हां, पण त्याच्यात मी अजून एक गोष्ट जोडते, म्हणजे ती मला आईने नाही सांगितली आहे, अलीकडेच माझ्या वाचनात आली आहे.
काय?
ती अशी की जर इंधनाची बचत करायची असेल ना, तर चहाच्या आधणाच्या भांड्याचा व्यास हा गॅसच्या बर्नरच्या व्यासाच्या कमीत कमी तिप्पट असायला पाहिजे. थोडक्यात काय, तर ते भांडं मोठं असायला पाहिजे, ज्यामुळे गॅस वाया जात नाही.
काय सांगतेस काय? खरंच? खरं तर मला असं वाटतंय तुझी ही सगळी पाकक्रिया म्हणजे गणिताचं रेशो अँड प्रपोर्शन म्हणजे गुणोत्तर आणि प्रमाण याचाच नमुना आहे.
तो कसा काय?
कसं आहे सांगू?
हां,
हे बघ, तू काय म्हणालीस, जितकी माणसं तितके कप पाणी, जितके कप पाणी त्याच्या दुप्पट चमचे साखर, जितके कप पाणी तितकेच चमचे चहाची पत्ती.
बरोबर.
मग हे सगळं गुणोत्तर आणि प्रमाणच नाही का?
अरे हो की रे दादा, आत्ता हे सगळं बोलताना माझ्या नाही हे लक्षात आलं.
आणि इतकंच नाही, सुरुवातीला तू काय म्हणालीस की माणसं मोजायची, म्हणजे काय सांग?
हां, हो,
अंकगणित.
अंकगणित.
5 मिनिटं उकळी द्यायची म्हणजे कालमापन आलं.
आणि शेवटी तू काय म्हणालीस, त्या चहाच्या आधणाच्या भांड्याचा व्यास हा गॅसच्या व्यासाच्या बर्नरच्या व्यासाच्या तिप्पट असायला हवा.
बर्नरच्या व्यासाच्या. हो हो.
म्हणजे तू चक्क भूमिती सुद्धा जोडलीस.
बापरे बापरे, साध्या चहाच्या प्रोसेसमध्ये इतकं सगळं गणित असेल असं वाटलं नव्हतं मला कधी. ग्रेट आहेस तू.
अगं गणित सगळ्यातच आहे.
हां
गणितापासून आपण लांब जाऊच शकत नाही, कारण कोणतीही गोष्ट नेमकेपणाने सांगायची असेल तर गणित लागतंच.
हां.
तुला माहिती आहे का आपल्या थोर गणितज्ञ शकुंतला देवी काय म्हणायच्या?
काय?
त्या म्हणायच्या की गणिताशिवाय आपण काहीही करू शकत नाही. आपल्या सभोवतालची प्रत्येक गोष्ट गणित आहे.
ओ हां.
बरं ते जाऊ दे, तू त्या दिवशी फोनवर काय सांगत होतीस? अक्षय कुठे गेलाय?
अरे हो, त्या दिवशी आपलं फोनवर बोलणं अर्धवटच राहिलं नाही का?
हां,
अरे अक्षय गेलाय चिलीला.
चिली.
हो, त्यांच्या कंपनीचं नवीन ऑफिस उघडतायत तिकडे, <laughs> त्यामुळे त्याचं सेटअप करायला गेलेच साहेब.
Very good.
अरे मला म्हणाला होता काही नाही, 6-7 दिवसात मी परत येतो लगेच. पण आत्ता थोड्या वेळापूर्वी फोन आला होता ना, तर म्हणतो अजून मला महिनाभर लागेल भारतात परत यायला.
काय सांगतेस?
आता बोला. आणि त्यात तो देशही आपल्या देशाच्या जवळ नाहीये. भारतापासून सगळ्यात दूर कोणता देश असं जेव्हा गुगल करू ना आपण, तेव्हा हा चिली देश येतो.
अच्छा, मग तर मला असं वाटतंय अनुश्री की अक्षय तुला कंटाळूनच इतक्या लांब गेला असणार.
<laughs> हां,
मुद्दाम त्याने भारतापासून सगळ्यात लांबचा देश शोधला असणार. <laughs>
गप्पा बस दादा, काही बोलतोयस तू. बरं, मला तू व्याख्यानाबद्दल सांगत होतास ना, म्हणजे गणित हा कसा काय विषय निवडलास रे तू व्याख्यानाचा?
हा, सांगतो सांगतो, पण त्याआधी तुला एक किस्सा सांगतो.
बरं
एका सुखवस्तू कुटुंबातला चांगल्या शाळेत जाणारा मुलगा गणिताला फार घाबरायचा.
बरं.
म्हणजे इतका घाबरायचा की समोरच्याच्या बोलण्यात एखादी संख्या जरी आली किंवा गणिताविषयी कुठलीही गोष्ट आली तरी याला घाम फुटायचा. मग अगदी समोरचा काय म्हणतोय त्याला ऐकू सुद्धा यायचं नाही.
नाही, मला काय वाटतं माहितीये का दादा, गणित हा विषयच असा आहे ना की शाळेतल्या बऱ्याच मुलांना या गणिताची धडकी असते. खूप जणांचं ना जे शालेय जीवन असतं ना ते या गणितामुळे झाकोळलं जातं.
आणि नुसतंच दडपण नाही, हा खरं तर एक आजार आहे.
हां हां. आजार?
येस, याला म्हणतात अरिथमोफोबिया किंवा न्यूमरोफोबिया असंही म्हणतात.
बापरे, अशा नावाचा आजार आहे?
आहे
अरे पण त्यावर काही उपाय आहे की नाही?
नाही, उपाय आहे.
हां.
काय झालं माहितीये का, त्या मुलाचे आई वडील त्याला डॉक्टरकडे घेऊन गेले.
हम्म
डॉक्टरांनी त्याच्या आजाराचं निदान केलं आणि इलाज सांगितला. इलाज तसा सोपा आहे.
हम्म. कोणता इलाज आहे?
काय असतं, या अरिथमोफोबिया झालेल्या माणसांना जरा शांतपणे समजवावं लागतं. मग पुन्हा एकदा सुरुवातीपासून सगळं गणित हळूहळू शिकवावं लागतं. आणि त्यांच्या मनामध्ये जी गणिताविषयी भीती दडलेली असते ना, ती कशी निराधार आहे हे त्यांना पटवून द्यावं लागतं की झालं.
हां. बापरे, म्हणजे बरीच पेशन्सची प्रक्रिया आहे नाही का? पण मला एक गोष्ट अजून नाही समजली, तुझ्या या गोष्टीचा आणि व्याख्यानाचा काय संबंध?
अगं पण गोष्ट संपली कुठे?
हां.
<laughs> ते डॉक्टर मला ओळखत होते.
बरं.
त्यांनी त्या मुलाची सगळी केस मला समजावून सांगितली आणि मग काय म्हणाले माहितीये, आता या मुलाला मी तुझ्याकडे पाठवतोय, त्याच्या मनातली गणिताची भीती तूच घालव.
बापरे, म्हणजे आता तू डॉक्टर पण झालास की काय?
<laughs> छे ग बाई, डॉक्टर कसला.
हा
मी फक्त त्या मुलाला जरा शांतपणे समजावलं की आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये कुठे कुठे गणित लागतं आणि ते किती सोपं आहे. मग अगदी दोनाच्या पाढ्यापासून सुरुवात करून हळूहळू त्याला शाळेतलं गणित शिकवलं. बस 1-2 महिन्यात त्याच्या मनातली गणिताची भीती गेली पळून आणि तो बरा झाला.
वा, क्या बात है. वा वा, त्या मुलाला तू आजारातून इतकं छान बरं केलंस ना, तुझं खरंच कौतुक वाटतं.
Thank you.
पण एक गोष्ट मला अजून समजलेली नाहीये दादा.
कुठली?
अरे या सगळ्या गोष्टीचा आणि तुझ्या या व्याख्यानाचा काय संबंध?
हा, तर झालं असं की त्या डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की prevention is better than cure.
हम्म हम्म
म्हणजे तुम्ही आजारावर उपचार करण्याऐवजी आजार होऊच नये म्हणून काळजी घ्या ना. म्हणून त्या डॉक्टरांनीच या सगळ्या व्याख्यानमालेचं आयोजन केलेलं आहे. रोजच्या आयुष्यातलं विज्ञान, त्यासाठी लागणारं गणित आणि हे सगळं किती इंटरेस्टिंग आहे यावरच मला व्याख्यान द्यायचं आहे.
हम्म वा, मस्तच रे. ए, आत्ता तू त्या मुलाची आणि गणिताची सगळी गोष्ट सांगत होतास ना, मला आपल्या लहानपणीचे दिवस आठवले. तुला आठवतंय शाळेत असताना आपण मे महिन्याच्या सुट्टीत मामाकडे जायचो, तेव्हा मामा आपल्याला अशी तोंडी गणितं घालायचा.
हो, म्हणजे काय आठवतं ना.
<laughs>
आणि तो अगदी 1 + 1 किती इथपासून सुरुवात करायचा आणि आपण 2 म्हटलं की लगेच 2 + 2 किती असं करत करत आपण थकेपर्यंत आपल्याला प्रश्न विचारायचा.
हो, काही विचारू नकोस. <laughs> हां
खरं तर याच धर्तीवर ना मी सुद्धा माझ्या व्याख्यानामध्ये गणित घालायचं ठरवलंय, पण तोंडी नाही. हा, तू एक काम कर, तो किचनमध्ये तुझ्या व्हाईट बोर्ड आहे ना, तो व्हाईट बोर्ड घेऊन ये.
हां, काय? हो,
माझ्याकडे मार्कर आहे, मी देतो तुला. घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये.
व्हाईट बोर्ड. बरं आणते. हां, काय करतोय हा काय माहिती. आणला बोर्ड.
हा, हे घे मार्कर.
हां,
आणि आता यावर 2 संख्या लिही, 0 आणि 1.
लिहू?
लिही ना.
बर, 0 आणि 1 लिहिली.
आता या 2 संख्यांची बेरीज त्याच्या पुढे लिही.
0 अधिक 1 1,
आता शेवटच्या 2 संख्यांची बेरीज त्याच्या पुढे लिही.
1 अधिक 1 2.
आणि अशा शेवटच्या 2 संख्यांची बेरीज लिहित राहा.
बरं, 2 अधिक 1 3, 3 अधिक 2 5, 5 न 3 8, 8 न 5 13. ए दादा एक मिनिट. ए ही फिबोनाची सिरीज आहे ना?
करेक्ट. कमाल आहे, मला वाटलं तू विसरली असेल इतक्या वर्षांनी.
हां. अरे असं कसं विसरेन, आम्हाला इंजिनिअरिंगला होती नाही.
हो का?
तेव्हा मला त्याचा उपयोग लक्षात नाही आला, पण लक्षात राहिली आता माझ्या.
पण लिहितेस बरोबर हा.
हम्म.
बरं, तू हे लिहितेच आहेस तर अजून एक गोष्ट सांगतो.
हां हां
याचा अभ्यास करताना मला अजून एक गोष्ट कळली की याला जरी फिबोनाची सिरीज म्हणत असले तरी इसवी सन दुसऱ्या शतकामध्ये पिंगलाचार्यांच्या छंदसूत्र या भारतीय ग्रंथामध्ये सुद्धा या फिबोनाची क्रमिकेचा उल्लेख आहे.
हां हां, काय सांगतोयस काय हे? एक मिनिट. हां, हां. ए दादा, मी हे केली आहे सगळी बेरीज, पण आता पुढची बेरीज करण्यासाठी मला कॅल्क्युलेटर लागेल.
हा, कॅल्क्युलेटर देतो ना तुला, माझ्याकडे सगळं आहे.
हां, म्हणजे मी बेरीज करू शकते रे, पण वेळ लागेल.
पण आता एक काम कर, आता बेरीज करत बसू नकोस. आता शेवटच्या संख्येला त्याच्या आधीच्या संख्येने भाग.
या संख्येला या संख्येने भागायचं.
येस, आणि उत्तर काय येतंय ते लिही.
बरं थांब. 610 भागिले 370.
377.
हे बघ, 610 भागिले 377, 1.618.
परफेक्ट.
हां,
आता त्याच्या आधीच्या संख्येला त्याच्या आधीच्या संख्येने भाग, आणि आता अशी उलटी उलटी पहिल्या संख्येपर्यंत ये.
377 भागिले 233, 377 भागिले 233,
काय आलं उत्तर?
1.618. थांब थांब थांब, अजून एक करते.
कर.
233 भागिले 144, 233 भागिले 104. अरे 1.618.
काय उत्तर आलं? येस,
अरे हे आहे काय? सगळ्याचं उत्तर सारखंच येत आहे.
आहे की नाही गंमत?
हो,
मग हे काय माहितीये तुला? याला म्हणतात सुवर्ण गुणोत्तर, म्हणजे Golden ratio.
सुवर्ण गुण. अरे पण हे आहे काय? हे सगळ्याची उत्तरं सारखीच येत आहेत.
सांगतो सांगतो, ये बस.
हां,
तुझी ही फिबोनाची सिरीज दाखवतेस ना, ज्याला काही देशांमध्ये फिबोनाची किंवा फिबोनाकी सिरीज पण म्हणतात.
अरे ते काहीही म्हणू दे रे, पण त्याचा उपयोग काय?
हा उपयोग असा आहे, हे बघा, हे काय आहे, हे बघ, हे या फिबोनाची नंबर्सचे हे चौरस केले ना, आणि असे क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाचे काटे फिरतात त्या दिशेने एकमेकांवर ठेवले तर ते हे असे दिसतात.
हो हां,
आणि त्यांच्या कर्णाच्या बिंदूंना जोडल्यावर जे मिळतं त्याला म्हणतात गोल्डन स्पायरल किंवा सुवर्ण सर्पिल.
वा वा वा, काय मस्त दिसतंय रे हे.
हो की नाही?
वा. ए पण मी तुला फिबोनाची सिरीज बद्दल विचारलं ना, त्याचा उपयोग विचारला, मग हे गोल्डन रेशो, गोल्डन स्पायरल हे काय सगळं सांगत बसलायस मला?
हां, हे बघ, ज्या ज्या गोष्टींमध्ये हे असं एकास 1.618 प्रमाण असतं की नाही, त्या सगळ्या गोष्टी डोळ्याला अतिशय सुबक आणि आकर्षक दिसतात. तू आठवून बघ, तुला आश्चर्य वाटेल की निसर्गामध्ये आपल्याला मोहित करणाऱ्या बहुतांश गोष्टींमध्ये हे असं सुवर्ण गुणोत्तर, सुवर्ण सर्पिल आणि फिबोनाची क्रमिका असते.
वाव, काय सुंदर दिसतंय रे हे सगळं.
आहे की नाही?
हो. अरे पण मग काही आणखीन उदाहरणं सांग ना.
हे बघ, हे बघ, सूर्यफूल बघ.
हो.
या सूर्यफुलातील मधल्या वर्तुळाकार भागातील बियांची चक्राकार रचना असते की नाही, यात सुद्धा तुला गोल्डन स्पायरल दिसेल. नवल नाही की या विशिष्ट रचनेमुळे सूर्यफुलाला इतकं आगळं सौंदर्य प्राप्त होतं.
वा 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 वा, काय भारी आहे रे हे.
आहे की नाही?
ऐसा भी होता है.
ऐसा ही होता है. तुला आठवत आहे का, आपण एकदा अलिबागच्या समुद्र किनाऱ्यावरून एक मोठा शिंपला घरी आणला होता, कारण तुला खूप आवडला होता.
हो. अरे आठवते म्हणजे काय, अजूनही आईकडे घरी शोकेसमध्ये ठेवलाय तो.
हो, मग आता एक काम कर, पुन्हा जेव्हा मावशीकडे जाशील तेव्हा त्या शिंपल्यावरचं गोल्डन स्पायरल तपासून बघ.
हो. Golden spiral? अरे पण त्यासाठी आईकडे जायची काय गरज आहे? हे काय माझ्या मोबाईलमध्ये आहे ना त्याचा फोटो.
अच्छा,
हो, हे बघ, थांब जरा, हे बघ हाच ना.
हा, येस येस. हे बघ, हा शिंपल्याचा आकार आणि गोल्डन स्पायरल लक्षात आलं तुझ्या?
हो रे, अगदीच साम्य आहे.
हो की नाही?
ए पण दादा, तू हे खात्रीलायकरित्या कसं काय सांगू शकलास? म्हणजे आता हा शिंपला आणून आपल्याला 10 वर्ष होऊन गेली असतील, इतक्या आधीच आठवतंय तुला?
नक्कीच. अगं आठवत नाहीये, पण माझा निसर्गावर विश्वास आहे. हे बघ, या शिंपल्यामध्ये अत्यंत नाजूक जीव असतो. मग निसर्गाला त्या जीवाची काळजी आहे, त्यामुळे तो शिंपला अतिशय मजबूत बनवतो. आता ही अशी सिरीज वापरून बनवलेला शिंपला सगळ्यात मजबूतच असणार ना.
अरे काय अमेझिंग आहे रे हे सगळं.
मग आता तुला अजून एक गंमत दाखवतो.
आता कसली गंमत?
अगं मजा येईल तुला. हात दाखव.
हात दाखवलाय, हे काय आता तू भविष्य पण बघतोस की काय?
भविष्य नाही, फिबोनाची क्रमिका.
हां, इथे पण?
हे बघ, आपल्या दोन्ही हाताला 5 बोटं, प्रत्येक बोटाला 3 पेरं आणि प्रत्येक बोटाला पेरं जोडणारी 2 हाडं, बरोबर?
हो बरोबर. हो.
आता एक काम कर, ही पट्टी घे आणि तुझ्या कुठल्याही बोटाची लांबी मोज.
कशा करता?
अगं मोज तर,
कुठल्याही?
कोणत्याही.
बर,
किती आहे?
7 सेंटीमीटर.
7 सेंटीमीटर.
हो.
लक्षात ठेवा. आता त्याच बोटाच्या पहिल्या 2 पेरांची लांबी मोज.
हे बघ, बरोबर आहे ना?
किती आली?
4.3 सेंटीमीटर.
4.3 सेंटीमीटर.
हो.
आता या बोटाच्या लांबीला पेरांच्या लांबीने भाग.
थांब, मोबाईलवर बघते कॅल्क्युलेटरमध्ये.
किती आलं उत्तर?
1.62.
म्हणजे जवळजवळ सुवर्ण गुणोत्तर नाही का?
अरे हो की रे, वा वा वा, भारी आहेस तू, खरंच भारी आहेस.
<laughs> मी कसला भारी, हा निसर्ग भारी. आणि म्हणूनच कदाचित आपले हात सुद्धा एकदम सक्षम आणि कौशल्यपूर्ण असतात. थांब, तुला आणखीन काही उदाहरणं दाखवतो. एक मिनिट हा. हे बघ, हे काय आहे?
खजिना आहे तुझ्याकडे.
खजिना म्हणजे काय? हे बघ, हे काय आहे? मोनालिसाचं चित्र. त्यानंतर येईल ताजमहाल, त्यानंतर हे बघ काय, युनायटेड नेशन्सची बिल्डिंग आहे, आहे की नाही? म्हणजे थोडक्यात सगळी जगप्रसिद्ध चित्र किंवा शिल्प, अनेक जगप्रसिद्ध इमारती यांच्या निर्मितीमध्ये सुद्धा कळत नकळतपणे फिबोनासी क्रमिका आणि सुवर्ण गुणोत्तरच वापरलं गेलेलं आहे.
हां. ए अरे हे बघ, घोड्याचं आणि कुत्र्याचं चित्र, हे काय?
<laughs> पुढे बघ, तू बघ पुढे. हे बघ, कळलं?
हां,
यांच्या शरीराची रचना सुद्धा सुवर्ण गुणोत्तरातच आहे. म्हणजे सुवर्ण गुणोत्तर आणि सौंदर्य किती थेट संबंध आहे ना?
हो रे, आज खरंच एक वेगळी इंटरेस्टिंग माहिती मिळाली मला तुझ्याकडनं. वाह, मज्जा झाली मला ही माहिती ऐकून. पण ना आता मलाच खरं चहाची गरज आहे. मी घेणार आहे चहा, तू घेणार का?
हो घेणार, पण मला एक सांग, तू काय मला फक्त चहाच पाजणार आहेस?
काय
मला भूक लागली आहे, काहीतरी खायला कर की.
असं कसं? हो हो, करणार आहे करणार आहे.
हे तुला पोहे करता येतात का मावशीसारखे?
येतात ना.
मग पोहे आणि चहा कर.
डन.
फक्त या सुवर्ण गुणोत्तराच्या विचारामध्ये तुझं नेहमीचं चहाचं गुणोत्तर विसरू नकोस.
हां. <laughs> अरे असं कसं होईल? चल आराम कर, मी आलेच.
येस.
तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. Vidnyanam Janhitay, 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 Vidnyanam Janhitay.